बघा विद्यार्थी मित्रांनो, Yekak Dashak Shatak हजार, 1 ते 9, 10 ते 100, 100 ते 1000, 1000 ते 10,000 पर्यंत आपण ती संख्या पाहणार आहोत. त्या संख्या पाहत असताना Yekak Dashak Shatak खूप सोप्या पद्धतीने मी घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघत राहा पुढे माझा व्हिडिओ.
जिथं एकच संख्या राहते तो काय असतो? Yekak. हा काय Yekak मध्ये एक, एकच संख्या आहे ना, मग काय येतो? Yekak. हा, आता बघू दशक. दशकवर किती संख्या राहतात? दशक मध्ये दोन संख्या. तर मग पहिले काय लिहायचा? 0, नंतर 1. 10 म्हणजे दशक, बरोबर? 10 म्हणजे दशक, म्हणजे 19 लिहिला तो बी काय आहे? दशकच आहे. 18, 15, 12 तो पण दशकच आहे. दोन दोन अंक आले तिथं काय येतं? दशक. एक अंक आला तिथं काय येतं? दोन अंक आला तिथं
दशक.
आणि तीन अंक आले तिथं
शतक.
शतक. जिथं तीन अंक आले तिथं शतक आणि चार अंक आले तिथं
शतक. 10.
हजार. माझा रोड किती अंक येतात?
4.
4, बरोबर. 1, 2, 3. मग आता बघा हा काय झाला?
1.
एक, Yekak. हा काय झाला?
दशक.
दशक. हा काय झाला?
शतक.
शतक. हा काय झाला?
हजार.
हजार. मग आता मी तुम्हाला सांगतो, सांगा बर का, ही संख्या कशामध्ये लिहू?
ही संख्या का सर?
कशामध्ये लिहू?
दशक.
व्हेरी गुड, दशक मध्ये येईल. दशक मध्ये येईल ना? दोनच संख्या आहेत ना, दशक मध्ये येईल. एवढंच लक्षात ठेवायचं. आता ही संख्या आहे, ही कशात लिहू? Yekak मध्ये. आता 530 आहे, ही संख्या कशात लिहू?
ही का सर शतक.
शतक मध्ये, बरोबर. आणि समजा आता ही संख्या आहे 5390, कशात लिहू?
1000.
हजार मध्ये. चार अंकी आहे ना? Very good. आता कळलं का तुम्हाला? Yekak म्हणजे एक अंक, एक अंक. दशक म्हणजे
2 अंक.
दोन अंक. शतक म्हणजे
3 अंक.
तीन अंक. हजार म्हणजे हजार म्हणजे चार अंक.
चार.
याच्यात कोणाला काही अडचण आहे का?
नाही.
सर्वांना कळतंय? मग आता मी तुम्हाला संख्या देतो, ती संख्या सांगा कशात लिहू. हा, 4560 कशात लिहू ही संख्या?
हजार.
हजार मध्ये, बरोबर? 4560. मग आता मोजा इथं Yekak दशक शतक हजार.
दशक शतक हजार.
मग कशी कशी मोजायची? 4560 मोजता येईल आता? आता आपण पहिलं फक्त पहिला अंक लिहू. हा, हे बघा, Yekak, हा, दशक, हा, शतक, हा, हजार. एक कॉलम. हा, मी सांगतो ना, थांब ना. आता एक हजार, शतक, दशक, Yekak. वाचायचं कसं? उलट वाचायचं, इकडनं इकडं वाचायचं. संख्या सोडवताना बी इकडनं इकडं मागूनच सोडवायची, कळलं का? कोणती बी संख्या सोडवताना मागून, वजाबाकी कशी मागून सोडवतो तशी मागून. लक्ष द्या. आता ही संख्या आहे 5670. ही बॉक्स मध्ये कशी लिहिशील? ये पुढं. हे शिकला ना तू, Yekak दशक शतक हजार शिकला ना? या बॉक्स मध्ये लिहून दाखव. Yekak बरोबर, 7 म्हणजे 70 दशक, 670 म्हणजे शतक आणि 5. व्हेरी गुड, टाळ्या वाजा रे. खूप छान, खूप छान, व्हेरी गुड. बघा, त्यांनी एकदम बरोबर संख्या लिहिलेल्या आहेत. मी संख्या लिहिली होती 5670, त्यांनी मला लिहून दाखवलं 0 Yekak मध्ये, हा त्यांनी 7 लिहिला दशक मध्ये, हा त्यांनी 6 लिहिला शतक मध्ये आणि हा त्यांनी 5 लिहिला हजार मध्ये. बरोबर लिहिली का? हा, आता राज येईल. राज तो झाला ना, बस बा. रोशन ये, तू सोडून दाखव आता. हा ये रोशन, ही संख्या देतो मी तुला 780, ही मला लिहून दाखव. हे बघ, 0 म्हणजे Yekak, Yekak 80 दोन संख्या आहेत म्हणजे दशक, तीन संख्या आहेत, तीन संख्या म्हणजे शतक, 780 म्हणजे शतक मध्ये येतं, 80 फक्त दशक मध्ये येतं आणि 0 फक्त Yekak मध्ये येतो. मला ही संख्या बॉक्स मध्ये लिहून दाखव बरं.
बरोबर. एककचा 0, दशकचा 8 आणि शतकचा 7. व्हेरी गुड, कळलं रे, कळलं. Very good. आता पुढचा नंबर एकदम बरोबर लिहिले तिने. हा, आता पुढचा नंबर, चल बस जागेवर. ये पुढचा कोण आहे? ये गणेश, तुला संख्या देतो. 870 नाही, 1870. हे बघ इकडे लिहितो थोडी, 1870. मला ही संख्या Yekak दशक शतक मध्ये लिहून दाखवा बरोबर. 0 म्हणजे Yekak, बरोबर, एकदम बरोबर. 70 म्हणजे 7 दशक मध्ये, बरोबर. शतक 870, 1870. टाळ्या वाजा, एकदम परफेक्ट लिहिलेले त्यांनी. बघा सरक बाजूला, हा 0 त्यांनी बरोबर Yekak मध्ये लिहिला, बरोबर. 70 म्हणजे 7 त्यांनी दशक मध्ये लिहिला, 870 म्हणजे त्यांनी शतक मध्ये 8 लिहिला, बरोबर. आणि 1870 म्हणजे हजार मध्ये 1 लिहिला. आलं का लक्षात?
हो.
कोणाला येत नाहीये? सर्वांना येतंय? चला लक्ष द्या. गणित लगेच नंतर 5 मिनिटात लगेच गणित. पहिले मला सर्वांना येतोय का ते चेक करू दे. ये रे पुढं, तू ये विराज, तुला मोठी संख्या देतो. 9680 ही संख्या मला Yekak दशक शतक मध्ये डिवाइड करून दाखव बरं का. 0 म्हणजे Yekak परफेक्ट, 8 म्हणजे दशक बरोबर, 6 म्हणजे शतक बरोबर आणि 1000 म्हणजे 9 बरोबर. एकदम परफेक्ट. टाळ्या वाजा रे. बस जा जागेवर. म्हणजे इथं बसणाऱ्यांपैकी सर्वांना यायला लागलं. कोणाला येत नाही हात वरती करा. कोणाला येत नाही आहे? सर्वांना येतंय? Very good. तू ये रे पुढे, तू बाकी आहे, तुला पण घेऊन घेतो. कोणाला सोडायचं आणि प्रत्येकाला जमलंच पाहिजे. 6780 ही संख्या, 0 Yekak, 8 दशक, 7 शतक आणि 6000. Very good. बस खाली. संख्या काय आहे ती? 6780, बरोबर लिहिले ना? 0 Yekak, 8 दशक, 7 शतक, 6000, बरोबर लिहिले का?
हो.
आता बघा, एक अजून तुम्हाला एक पॉइंट शिकवतो मी. हा, तुम्हाला तर हे यायला लागलं, हे तुम्हाला यायला लागलं, पण आता लिहिताना बघा 7680 ही जर संख्या तुम्हाला डिवाइड करायला लावली, डिवाइड, तर ती कशी लिहायची मी तुम्हाला सांगतो. हा, 0 शी 0, 0 शी 0 लिहिला, लिहिला का?
हो. हो.
आता ही 80, तर ही कशी लिहिणार? अशी 80 खाली, बरोबर. आता ही 680, तर इथं खाली 680, ही 7680, 7680,
80.
7680 आली का?
हो सर.
हजार आहे, एक्का हजार आहे, बरोबर.
हो.
उलट बघा आता, उलट Yekak दशक, इथून उलट, इकडे बघा, हा Yekak, हा दशक, हा शतक आणि हजार.
हो सर, बरोबर.
आलं का?
हो.
हा, आता ही संख्या कशी मी उलट तिकडनं लिहून आणली तरी इकडनं Yekak Dashak Shatak बनलं का नाही?
हो.
उलट बी बनला ना? हे बघा, Yekak Dashak Shatak हजार बनला ना? तुला येईल, लगेच येईल, 2 मिनिटं थांब. पुढची अजून ट्रिक बघा, पुढची ट्रिक बघा कशी आहे. अजून एक ट्रिक आहे याच्यात, ते बी शिकून देतो. हा, लक्ष द्या. 7680 बरोबर.
हो.
पहिले 7000 लिहून घ्यायचा. 7 वर किती शून्य आहे? 3, कारण ते किती आहे? 7000 आहे. आपण बोलताना कसा उच्चार करतो? 7680, बरोबर का? 7000 लिहिला का?
हो.
लिहिला 7000.
हो.
600 लिहा, 6 00 600, बरोबर का? आता 80 लिहायचं आहे. 80 दशक मध्ये 8 0 80. उच्चार काय होतोय बघा. 7000 लिहिला, 7000 लिहिला, 600 लिहिला, 80 लिहिला. आलं का लक्षात?
बरोबर.
7680. आता बघा याची प्लस करू आपण. प्लस प्लस 0 0 0 0 0 0 देतो. 0 0 8 काय आला?
8
8. 0 6 मधनं काय आला फक्त?
7
6 आणि 7 7.
7.
आली का संख्या?
बरोबर. 780.
7680. हे बी आलं का?
हो सर.
असं करता येईल का?
हो.
कोणा कोणाला येईल?
मला.
प्रत्येकाला?
हो.
चलो आ जाओ.
मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिलाच, पण याच्यानंतरचा पार्ट 2 मध्ये तुम्हाला सविस्तर पाहायला मिळणार आहे, तर पार्ट 2 पाहायला विसरू नका. Thank you.